नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ड्रायफ्रूटचे लाडू कसे बनवायचे ह्याची रेसिपी पाहणार आहोत. ही रेसिपी करायला अगदी सोपी आहे, पटकन होते आणि एकदम हेल्दी अशी रेसिपी आहे आणि तुम्ही ही रेसिपी ट्राय करू शकता. तुम्ही लाडू किंवा बर्फी हे दोन्ही बनवू शकता. चला रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम मी एक पॅन गॅसवरती गरम करायला ठेवलेला आहे आणि पॅन गरम झाला की त्याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे साजूक तूप टाकायचं आहे.
तूप गरम झालं की त्यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्स परतून घ्यायचे आहेत. तर इथे मी एक 20 ते 25 बदाम, 10-15 पिस्ते आणि एक 15 ते 20 काजू घेतलेले आहेत. ड्रायफ्रूट्सचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि त्यानंतर मी हे ड्रायफ्रूट्स असे बारीक चिरून घेतलेले आहेत. तुम्ही असे क्रश देखील करून घेऊ शकता. आणि आता आपल्याला हे ड्रायफ्रूट्स 2 मिनिटांसाठी मंद किंवा मध्यम गॅसवरतीच आपल्याला व्यवस्थित तुपामध्ये परतवून घ्यायचे आहेत. साधारण 2 मिनिटं झाली की ड्रायफ्रूट्स असे खरपूस परतले जातात, छान असा वास देखील येतो. आणि तुम्ही बघू शकताय साधारण 2 मिनिटानंतर आपले ड्रायफ्रूट्स छान असे परतले गेलेले आहेत. कलरही अगदी छान आला आहे आणि ड्रायफ्रूट्स तुपामध्ये भाजल्यामुळं तुपाचा आणि ड्रायफ्रूट्सचा खूप छान असा फ्लेवर लाडूमध्ये लागतो. आता ड्रायफ्रूट्स परतून झाल्यानंतर पुन्हा एकदा मी गॅसवरती जाड तळाचा पॅन ठेवलेला आहे आणि त्यामध्ये 2 चमचे साजूक तूप टाकायचं आहे. तूप छान असं गरम झालं की इथे आपल्याला काळे खजूर घ्यायचे आहेत, ज्याच्या मी बिया काढून बारीक चिरून घेतलेले आहेत. तुम्ही मिक्सरला देखील ग्राइंड करू शकता, पण खजूर जर मिक्सरला बारीक केले तर एकदम असा चिकट गोळा तयार होतो आणि मग तो थोडासा तुपामध्ये परतताना प्रॉब्लेम येतो. त्यामुळं मी खजूर अशी बारीक चिरूनच घेतलेले आहेत. तुम्ही हवं तर मिक्सरला बारीक करून घेऊ शकता. तर साधारण 2 मिनिटांसाठी आपल्याला या तुपामध्ये हे बारीक चिरलेले खजूर व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. खजूर तुपामध्ये परतवत असताना गॅसची फ्लेम कंपल्सरी एकदम मंदच ठेवायची, कारण खजूर करपण्याचा चान्स खूप असतो. मंद गॅसवरती खजूर भाजले की छान असे भाजले जातात. खजूर तुपामध्ये भाजल्यामुळं असे सॉफ्ट होतात, त्यामुळं लाडूला बाइंडिंग देखील छान येतं. पाहू शकताय तुम्ही खजूरचा आता रंगही देखील बदलायला लागलाय आणि हळूहळू ते सॉफ्ट पण होत जातात. तर खजूर असे छान 2 मिनिटात भाजले की आपण जे ड्रायफ्रूट्स भाजून बाजूला काढलेले ते आता याच्यामध्ये मिक्स करायचे आहे आणि पुन्हा 1-1.5 मिनिटांसाठी आपल्याला ड्रायफ्रूट्स खजूरसोबत व्यवस्थित मिक्स करून परतवायचं आहे.
तर हे मिश्रण 1 ते 1.5 मिनिटामध्ये व्यवस्थित मिक्स झालं की आपल्याला गॅस बंद करून मिश्रण खाली उतरवून घ्यायचं आहे आणि मिश्रण गरम आहे तोपर्यंत छान असे लाडू वळायचे. तुम्हाला हवं असल्यास बर्फी देखील करू शकता, पण बर्फी बनवण्यासाठी एक साधारण 2 तासासाठी मिश्रण फ्रीजला ठेवून मगच आपल्याला काप पाडता येतात. तर शरीराची झीज भरून काढण्यासाठी आणि कॅल्शियम वाढीसाठी हे लाडू अतिशय उपयुक्त आहेत. लहान मुलं देखील आवडीने खातात. अशा पद्धतीने आपले लाडू रेडी झालेले आहेत. रेसिपी नक्की ट्राय करून बघा. लाडू उपवासाला देखील चालतात. एकदम हेल्दी असे लाडू तयार आहेत. आणि इथंपर्यंत आलायस तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीमध्ये व्हिडिओ शेअर करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.